अतिशय भावनपासून आतापर्यंत आपल्याला दोन जातो आणि आपल्याला या गोष्टीचा सारखा अभिमान आहे की आपण लोकसभेच्या आणि आता तर वैधानिक घटनेची तरतूद अशी आहे की आपल्याकडे केवळ टॅक्स नाही तर ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत तर त्यात आणि चौऱ्याची घटना दुसरी झाल्यापासून त्यांच्या निवडणुका घेणं आणखीन एक महत्त्वाची महत्वाची ज्या काही धोरणामध्ये आहे प्रत्येक सहकारी संस्थाचं इलेक्शन घेण्यासाठी आम्ही निराळी व्यवस्था केली आज त्याची व्यवस्था केली सहकारी विद्यार्थ्या इलेक्शनचा आम्ही चेअरमन एक त्यालाच नंत्री देतो तर त्याने तसं उत्तम होणार त्यासाठी निराळी व्यवस्था पण आम्ही केली म्हणजे आज देशामधल्या ज्या ज्या संस्था या लोकशाही तत्वाने चालतात चालल्या पाहिजेत सगळ्या संस्था आहेत या सगळ्या संस्थांची निवडणुका घेणं एक महत्त्वाची गोष्ट मग लोकशाही म्हणतात याची व्यवस्था आहे आता या त्या गोष्टी विरोधकांनी आक्षेप त्या गोष्टीला निवडणूक आयोगाने उत्तरही दिलं मला वाटतं आपण सगळ्यांनी एक तर राजकारण हा एक विषय पण त्यामुळे कोणत्याही संस्थेच्या विश्वासाला तडा न देता लोकशाही लोकांचा विश्वास या गोष्टीला तडा न देता आपण ह्यामध्ये सुधारणा कशा केल्या पाहिजे यावर आपण लक्ष केंद्रित केलं मी असं नाही म्हणत की शंभर टक्के सगळ्यात गोष्टी योग्य असू शकतात उच्चित गोष्ट सातत्याने प्रयत्न केला होता एकोणीसशे बावन्नला झाली मध्ये सेशन आले बावन्चाळीस नंतर तिथे नव्हते पण त्यानंतर जेव्हा सेशन आले मला टेक्निशियन अवघर एक जणांच्या समाजाचं गोष्ट जे बँडरच्या समाजची गोष्ट किंवा सेशन हे चीफ इलेक्शन कमिशनर झाले त्यावेळेला नर्सराव पंतप्रधान होतं मला ते आठवड्यात झाले त्यावेळेला नर्सेरानी त्यांनी जे ऑब्जेक्शन घेतलं त्यावर नक्षा पण त्याच्या राग म्हणून त्यांनी पैठ्या उपर्यंत एकच निवडणूक आयुक्त असत त्या इलेक्शन चीफ इलेक्शन कमिशन नाव नावलेलं असलं तर एकच नव्हतं तर त्याने त्याला घटनेमध्ये असं कुठे म्हटलं एकच पाहिजे म्हणून त्याने मल्टी मेंबर इलेक्शन कमिशनची निर्मिती निर्मिती केलं म्हणजे दोन अजून अपॉइंटमेंट आता तर तीन चालतं त्यामुळे आता पण त्यावेळेस ती शेकड्याला भेटवत दा असणार तर त्याने एक निर्ळ्या तऱ धोरण आखलं त्याची अंमलबजावणी सुरू झाली सुद्धा असं काही लोकांच्या ऑब्जेक्शन असतील काही त्यांच्या अपेक्षा असतील त्या पूर्ण करण्यासाठी इलेक्शन कमिशनने सातत्याने प्रयत्न केला पाहिजे हे मी मान्य करतो पण त्याचबरोबर असं करून आपण लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करू इलेक्शन कमिशनच्या इलेक्शनच्या प्रोसेसचा इलेक्शन कमिशनचा काय बदलतात नेहमी बदलतात परंतु इलेक्शन प्रोसेस जी आपली चालणारी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेवर आपण विश्वास ठेवून त्याच्यात सुधारणा कशा केल्या जाईल हे पाहण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे त्याच्या तडा तणाऱ्याने आपण सगळेजण पण शेवटी आज जे लोकसभेत अजून काही खासदार नंतर आले तर फक्त बी जे पीचे सगळे खासदार असेल किंवा बी जे पीचे मताधिक्य खटलं आहे जे पण निवडून येतात ते निवडून आलेले देखील त्याच प्रोसेस पण निवडून आले तर त्यामुळे ज्या चुका कुठे झाल्या असतील असं कोणाचं मुद्दा असेल तर ते इलेक्शन कमिशन इथं राईट ऑथॉरिटी इत ठरवण्यासाठी ज्या इलेक्शन कमिशन निर्णय थांबले तर मान्य नसतील सुप्रीम कोर्ट त्यामुळे याच पद्धतीने आपण ह्या गोष्टीकडे पाहिलं पाहिजे परंतु आपण मी सांगतो पुन्हा एकदा की सुधारणा करण्यासाठी जर कोणाच्या चांगल्या सूचना असतील तर त्या खरोखर चांगले पण त्याबरोबरच आपण त्या जातो आहे ते दहा जर जाईल एक फोट पाता कमाने ही देखील आपली सगळ्यांनी सामूहिक जबाबदारी